मित्रो नमस्कार. सोबतच्या चित्रातली स्त्री कोण असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर ही आहे हेलेना, सम्राट chandragupta मौर्य यांची दुसरी पत्नी आणि ग्रीक सेनापती सेल्युकस निकेटर याची कन्या. या दोघांमध्येही कट्टर शत्रुत्व होतं ना, यांच्यात युद्ध झालं होतं. मग हा विवाह कसा झाला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर राजकारणातली एक तडजोड म्हणून हा विवाह झाला होता. हा व्हिडिओ यासाठी आहे की दोन हजार वर्षांपूर्वीचा एक अत्यंत महत्त्वाचा दूरदर्शी तत्कालीन निर्णय मला आपल्यासमोर मांडायचा आहे, ज्याचा संदर्भ जर भारताच्या राजकारणाशी लावता आला तर बघा. हे लग्न एक राजकीय अपरिहार्यता असली तरी चंद्रगुप्ताचं जे सगळं राजकीय तंत्र होतं त्याचे राजकीय सल्लागार आणि मगध साम्राज्याचे आचार्य चाणक्य, arya chanakya यांनी या विवाहास संमती देताना काही अटी ठेवल्या होत्या. युनानी सेल्युकसनं आक्रमण केल्यावर सम्राट chandragupta मौर्याकडून त्याचा पराभव करण्यात आला आणि त्याच्या सैन्याला बंदी बनवण्यात आलं. तेव्हा सेल्युकसनं त्याची सर्वात लहान आणि अतिशय सुंदर अशी मुलगी हेलेना हिच्या विवाहाचा प्रस्ताव चंद्रगुप्ताकडे पाठवला. आर्य चाणक्यांनी हेलेनाचा विवाह सम्राट चंद्रगुप्तांशी लावून दिला, पण त्यांनी विवाहाच्या पूर्वी दोघांसमोर काही अटी ठेवल्या होत्या आणि त्यानंतरच तो विवाह पार पडला. त्यातली पहिली अट अशी होती की दोघांपासून जी कुठली संतती होईल, म्हणजे जर पुत्र झाला तर तो या राज्याचा उत्तराधिकारी म्हणून आपला दावा सांगणार नाही, तो उत्तराधिकारी राहणार नाही. कारण हेलेना ही एक परकीय महिला आहे, भारताच्या पूर्वजांशी तिचा कोणताच संबंध नाही, ही तर सोयरीक आत्ता आत्ता जोडली गेली आणि भारतीय संस्कृतीशी हेलेना पूर्णतः अपरिचित आणि अनभिज्ञ आहे. भाषा, इतर सगळ्या चालीरीती याच्याशी तिचं काही देणं घेणं नाही. फक्त एक स्त्री आणि पुरुष यांचा विवाह लावून दिला आणि त्यातून जी काही संतती निर्माण झाली. दुसरं कारण म्हणजे हेलेना परकीय शत्रूची पुत्री आहे, तिची निष्ठा कधीही भारतासोबत असू शकत नाही. तिसरं कारण असं की हेलेनाचा पुत्र हा विदेशी मातेचा पुत्र असल्यामुळं तिच्या प्रभावातून तो कधीही अभिन्न राहू शकणार नाही आणि भारतीय माती, भारतीय जनतेप्रती तो पूर्ण निष्ठावान होऊ शकणार नाही. आणि शेवटी एक अट चाणक्यांनी हेलेनासमोर ठेवली की ती कधीही चंद्रगुप्ताच्या राज्यकारभारात हस्तक्षेप करणार नाही. फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. राजकारण आणि प्रशासकीय अधिकार यापासून पूर्णतः ती वेगळी राहील, पण सांसारिक जीवनात मात्र हेलेनाला पूर्ण अधिकार राहतील. हिच्यापासून होणाऱ्या संततीला मगध साम्राज्यात कोणतेही राज्यपद मिळणार नाही, राजेपद मिळणार नाही, कारण ती एक परदेशी नागरिक होती. हा इतिहास congress मधल्या कुठल्याही धुरीणांनी वाचलेला असण्याचं शक्यता नाहीच आहे, कारण त्यांनी तर त्या लिब्रांडू लेफ्टिस्ट हिस्टोरियन्सने लिहिलेला पिवळा इतिहासच वाचला असणार. असो, आचार्यांच्या द्रष्टेपणाला नमन. विचार करा, भारतातच नाही तर संपूर्ण विश्वात चाणक्यासारखा दुसरा नीतिकार, कूटनीतिज्ञ आणि राजनीतिज्ञ आजपर्यंत निर्माण झाला नाही. तरीही भारत त्याच्या मार्गदर्शनाला आणि इतिहासाला विसरला आहे आणि त्याचे परिणाम आपल्यासमोर आहेत. मी यात कुणाचंही नाव घेतलेलं नाही, पण आमच्या चाणक्य प्रेक्षकांच्या लक्षात आलंच असेल आपण आपला वारसा कसा आणि कुठे जपायचा. तेव्हा आजवर झालं ते झालं, यापुढे भारतीय राजकारणात परदेशी वंशावळीला स्थान द्यायचं की नाही हे तुमच्या आमच्या हातात आहे. नव्हे ते तर आपल्या तर्जनीवर आहे. तेव्हा ती तर्जनी योग्य ठिकाणी दाबा, योग्य ठिकाणी वापरा, योग्य बटन दाबा. आपला देश, आपला अभिमान, तो कशाला परकीयांच्या चरणी व्हायचा. आजवर झालं ते झालं, आपला अधिकार जो आहे ना तो यावेळेस वापरा. मतदान जरूर करा, पण सुज्ञपणे करा. एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद, नमस्कार.